तीळ, शेंगदाणे, गूळ, विलायची आणि केशर दूध मसाला हे दोन्ही पण ऑप्शनल आहेत, आवडत असेल तर टाकावे. कढई गरम करून घ्यावी, त्यामध्ये तीळ घालावे. तीळ चांगले भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजून झाल्यावर खरपूस भाजून घ्यायचे. खरपूस भाजून झाले तर ते सुट्टे होतात, वडी छान लागते. बघा कलर बदललेला आहे तिळाचा. नंतर शेंगदाणे घ्यायचे, शेंगदाणे पण भाजून घ्यायचे खरपूस. तीळ भाजलेले हे शेंगदाणे. शेंगदाणे चांगले भाजून झाले. आता आपण शेंगदाणे काढून घेऊया. शेंगदाणे सालं काढायचे आहेत पूर्ण. मिक्सरला शेंगदाणे वाटून घ्यायचे, कूट करून घ्यायचा आहे त्याचा, शेंगदाण्याचा कूट. काढून घेऊयात आपण एका ताटलीत. आता तीळ घ्यायचे, त्यामध्येच तुम्ही विलायची टाकायची, ते ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल टेस्ट तर तुम्ही टाकू शकता. आम्हाला आवडते म्हणून आम्ही टाकली आहे. तीळ पण कूट करून झालेला आहे. आता आपण गूळ पातळ करून घेऊयात. कढई घ्यायची, त्यात गूळ टाकायचा आहे.
गूळ वितळायला लागला की त्यामध्ये 2 चमचे पाणी घालायचे, 2 किंवा 3 चमचे, म्हणजे त्याचं खूप पातळ होत नाही. गूळ पातळ झाला की इकडे ताटाला थोडं तूप लावून घ्यायचं आहे. गूळ पातळ झाला की त्यामध्ये तिळाचा कूट आणि शेंगदाण्याचा कूट असं दोन्ही घालायचं आहे. याच टायमाला आपण केशर मसाला किंवा दूध मसाला टाकू शकतो. नंतर चांगलं परतून घ्यायचं आहे. यावेळेस गॅस मंद आचेवर करायचा आहे, अजिबात मोठा करायचा नाही आहे. गूळ पातळ होतो तशी तशी वडी व्हायला लागते. थोडं पातळसर झालं बघा, ह्याचे आपण असे छोटे लाडू पण बनवू शकतो. लाडू बनवायचे तर लाडू बनवू शकतो, चिक्की बनवायची तर चिक्की. सगळं मिश्रण ताटामध्ये काढून घ्यायचं आहे, थापून घ्यायचं गरम असतानाच, थोडंसं पाणी लावून आणि वड्या पाडून घ्यायच्या. तयार झाली आपली तीळ वडी, झटपट होणारी तीळ वडी. अशीच तीळ वडी बनवून आपण सर्वांना खायला घालूया. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.